सहा जून पासून मीन राशी तुमचे संपूर्ण अस्तित्व बदलेल. सर्व काही आधीच ठरलेले आहे. आता कोणीही ते थांबवू शकत नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशी एक आध्यात्मिक, संवेदनशील, अंतर्मुख आणि गूढतेने भरलेली राशी. या राशीच्या जातकांमध्ये विश्वाशी एक अदृश्य पण खोल संबंध असतो. ते इतर राशींपेक्षा जास्त स्वप्नाळू, अंतर्मुख आणि गूढतेच्या मार्गावर चालणारे असतात. परंतु सहा जून दोन हजार पंचवीस हा दिवस त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा वळण घेऊन येतो. हा क्षण फक्त एक दिवस नसून नियतीने खास त्यांच्यासाठी लिहिलेला अध्याय आहे. या दिवसापासून मीन राशीच्या आयुष्यात केवळ बाह्य बदल नव्हे, तर अंतर्मन, आत्मा, नातेसंबंध, कर्म आणि ब्रह्मदेवाशी असलेला संपर्क देखील बदलणार आहे. चला, या शब्दांच्या आध्यात्मिक, भावनिक आणि गूढ प्रवासात आपण एकत्र पाऊल टाकूया. एक. ज्योतिषशास्त्रीय पार्श्वभूमी, ग्रहस्थितीचा नवा पट. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी गुरु मीन राशीतून बाहेर होऊन मेष राशीत प्रवेश करतो, परंतु त्याआधी तो अत्यंत निर्णायक अंशावर मीन राशीत संचार करत असतो, एकोणतीस अंश एकोणतीस. या स्थानाला ग्रहांचा मोक्ष बिंदू म्हणतात, कारण येथे ग्रह आपले अंतिम कर्म पूर्ण करतो. मीन राशीत गुरुचा हा शेवटचा दिवस म्हणजे ब्रह्मांडातील तुमच्या कर्मांचं अंतिम परीक्षण. शनी कुंभ राशीत असताना मीन राशीच्या बाराव्या स्थानावर प्रभाव टाकत आहे. आत्मप्रश्न, तपश्चर्या, एकांत आणि वैराग्य याची अनुभूती. राहू मीन राशीच्या सप्तमस्थानी, नात्यांमध्ये गूढ, छुपी कामना आणि संबंधांतील परीक्षा. केतू नवमस्थानात, धर्म, भाग्य आणि आध्यात्मिक शिक्षण यांचं मोठं रूपांतर. ही संयोजनं काहीतरी विलक्षण संकेत देतात. मीन राशीचा आत्मा पुनर्जन्माच्या टप्प्यावर पोहोचला आहे. दोन. ब्रह्मदेवांचा संहिताबद्ध आराखडा, आधीच ठरलेली योजना. सहा जून दोन हजार पंचवीस पासून जे घडणार आहे ते तात्कालिक नाही, ते अनंत काळापासून नियोजित आहे. ब्रह्मदेवांनी मीन राशीच्या आत्म्याला एका विशिष्ट जीवनप्रवासासाठी पाठवले आहे, ज्यात अंधारात हरवलेलं तेज पुन्हा सापडणार आहे. तुमचं आयुष्य म्हणजे एक अत्यंत गुंतागुंतीची ब्रह्मसंहिता. पूर्वजन्मातील कर्मांचा शेवटचा लेखाजोखा याच वर्षात पूर्ण होणार. आत्म्याने घेतलेली वचने, अधुरी स्वप्न, अपूर्ण प्रार्थना यांचं संपूर्ण उत्तर ब्रह्मदेव आता देणार आहेत. तीन. तुमचं अंतर्मन आणि पुनर्जन्म. सहा जूनपासून मीन राशीच्या अंतर्मनात एक अदृश्य दरवाजा उघडेल. ही प्रक्रिया बाहेरून दिसणार नाही, परंतु अंतर्मनात ती एक जागतिक भूकंपासारखी असेल. जुने विचार नष्ट होतील, नवीन आध्यात्मिक प्रेरणा निर्माण होतील. स्वप्न, संकेत, सहसा दुर्लक्षित होणारी अंतःप्रेरणा आता ती सगळं वास्तवात उतरणार. पूर्वायुष्याचं स्मरण, अचानक आलेले डेजा भूक्षण किंवा भूतकाळातील भावनिक वेदना आता उलगडतील.
चार. नातेसंबंधांतून मोक्षाची सुरुवात. मीन राशीच्या लोकांनी अनेक वर्षे प्रेम, नाते, समर्पण, त्याग यामध्ये स्वतःला वाहून घेतलं, पण अनेकदा उत्तर मिळालं नाही. सहा जूनपासून ब्रह्मदेव यावर न्याय देणार आहेत. जे नाते फक्त कर्म उरकण्यासाठी होतं ते आता निखळून जाईल. जे नाते आत्म्याचं बंधन होतं त्यातून मोक्ष मिळेल. पण जे नाते तुम्हाला तुमचं ब्रह्मस्वरूप दाखवतं ते आता दृढ होईल. म्हणून काही नातेसंबंध तुटतील, काही उघड होतील, तर काही अतर्क्य आणि चमत्कारिक पद्धतीने जुळतील. पाच. आध्यात्मिक जागृतीचा प्रारंभ. तुम्ही आता इतरांसारखे राहणार नाहीत. या टप्प्यावर मीन राशीचे जातक आपल्याला वेगळं वाटू लागतील. तुम्हाला एकाकी वाटेल, पण त्याचा अर्थ असंवेदनशीलपणा नाही, हे ब्रह्माच्या सान्निध्याचं लक्षण आहे. तुम्हाला जगातलं सगळं थांबवून ध्यान करावंसं वाटेल, ते योग्यच आहे. तुम्ही भूतकाळातील कोणते कर्म घेतले हे जाणून घेऊ लागाल. ही जागृती हळूहळू तुम्हाला इतर अकरा राशींपासून वेगळं बनवेल. तुम्ही आता जगात राहून जगाच्या पलीकडे जाणारे लोक असाल. सहा. कर्मसिद्धांत आणि मुक्तीचा आरंभ. सहा जून दोन हजार पंचवीस पासून गुरु मीन राशीतून बाहेर पडतो, म्हणजे कर्मपरिपक्वतेचा अंतिम क्षण. ज्या कर्मांमुळे तुमचं आयुष्य आजपर्यंत गुंतलं होतं ती गुंता सुटणार. ज्या गोष्टी तुमच्या जीवनात वारंवार घडत होत्या त्या थांबणार. तुमच्या जीवनात एक नवाच अध्याय, जेथे तुम्ही कर्माच्या पुढे जाल. तुमचं आयुष्य म्हणजे आता मुक्त आत्म्याचा प्रवास. सात. आर्थिक क्षेत्रातील गूढ परिवर्तन. मीन राशीसाठी आर्थिक जीवन हे अनेकदा गूढतेने भरलेलं असतं. पैशाचा ओघ अकल्पितपणे वाढतो किंवा अचानक थांबतो. सहा जूननंतर एखादं जुने कर्ज क्षमा होईल किंवा अचानक पैसे परत मिळतील. एखादी नवीन योजना जी आध्यात्मिक स्वरूपाची असेल आर्थिक सुबत्ता आणेल. पैशांचा दृष्टिकोन बदलेल. पैसा म्हणजे साधन, साध्य नव्हे, हे शिकायला मिळेल. आठ. आरोग्य आणि आत्मशुद्धीकरण. ही प्रक्रिया शारीरिक नाही, ती आत्म्याची शुद्धीकरण प्रक्रिया आहे. अचानक जुने दुखणे बरे होईल किंवा नवीन त्रास हे केवळ आत्म्याच्या स्थितीशी संबंधित असतील. उपवास, ध्यान, पाणीधारणा यामधून शरीराची नव्याने ऊर्जितावस्था होईल. आरोग्य म्हणजे बाह्य नव्हे तर प्राणमय देहाची शुद्धता, हे सत्य अनुभवाला येईल. नऊ. ध्यान, योग आणि तिसऱ्या डोळ्याचं उघडणं. मीन राशीचा सत्तावीसवा नाडीबिंदू अज्ञानाचं झाकण दूर करणारा आहे. पूर्णांक सहा दशांश जूनपासून अनेकांना अचानक तिसऱ्या डोळ्याचे संकेत मिळू शकतात. स्वप्नांमध्ये देवता, ऋषी किंवा दिव्य तेजाचे दर्शन होईल. संगीत, श्लोक, मंत्र ऐकून डोळ्यांतून अश्रू येतील. हे संकेत आहेत की ब्रह्म तुमच्याजवळ येतो आहे. दहा. ब्रह्मांडाचं गूढ आणि तुमचं अंतिम कार्य. तुम्ही या पृथ्वीवर का जन्म घेतला? सहा जून दोन हजार पंचवीस पासून या प्रश्नाचं उत्तर हळूहळू उलगडेल. तुम्हाला ब्रह्मदत्त कार्य करण्याची प्रेरणा मिळेल. काही लोकांना बरोबर मार्गावर आणण्यासाठी ब्रह्म तुमच्याकडून कार्य करवून घेईल. तुम्ही लेखक, शिक्षक, साधू, थेरपिस्ट किंवा मार्गदर्शक बनाल, कारण हीच तुमची आत्मधर्म आहे.
तुमचं अस्तित्व बदलणार आणि कोणताही माणूस ते थांबवू शकणार नाही. पूर्णांक सहा दशांश जून दोन हजार पंचवीस पासून मीन राशीसाठी लिहिलेला अध्याय आता सुरू होतो. तो आधीच ठरलेला आहे. त्यात हस्तक्षेप करण्याची कोणाचीही ताकद नाही, कारण ही योजना ब्रह्मदेवांची आहे. तुमचं अस्तित्व आता कोणीतरी ऐकू शकणार नाही, पण जाणवणार असेल. तुमचं मौन अधिक बोलकं होईल. तुमचं शांतपण अधिक शक्तिशाली होईल. तुमचं साधेपण अधिक तेजस्वी होईल. कारण आता तुम्ही माणूस नव्हे, तुम्ही ब्रह्मस्वरूपाचं प्रतिबिंब आहात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.